जे एनडीए म्हणताय तुम्ही भाजपच्या नेतृत्वाखाली, त्यांना बहुमत मिळेल असं मला दिसत नाही. पण अद्याप या सगळ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी वेळ आहे.
सर, exit poll को लेके आपने कहा सर, सर हिंदी में, सर हिंदी में,
पण narendra modi narendra modi पंतप्रधान होतील.
मला याच्यावरती आता काही बोलायचं नाही, पूर्ण निकाल आले पाहिजेत.
सर एग्जिट पोल.
नंदुरबारला काँग्रेसचे उमेदवार, तरुण उमेदवार गोविल पाडवी हे एक लाख मतांच्या पेक्षा जास्त मतांना पुढे आहेत. आता हा एक लाख मतांचं मताधिक्य कोणी तोडू शकेल का लोकसभा निवडणुकीत? मला अजिबात असं वाटत नाही. नाशिकला शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे जवळजवळ ऐंशी हजार मताच्या मताधिक्याने पुढे गेलेले आहेत. त्यांचं मताधिक्य कोणी पुढे तोडू शकेल का? मला अजिबात वाटत नाही. किंवा अनेक असे मतदारसंघ आहेत, विदर्भातले, मराठवाड्यातले, पश्चिम महाराष्ट्रातले.
बीड मधला जो निकाल आहे.
बीडमध्ये माझ्या माहितीप्रमाणे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनावणे यांनी आघाडी घेतलेली आहे. पण अजून अनेक गोष्टींना मत व्यक्त करण्यासाठी वेळ लागेल. पण मी इतकंच सांगेन, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडिया आघाडी ही पुढे राहील आणि चार वाजता चित्र स्पष्ट होईल.